तब्बल 2 वर्षानंतर कोरोनाच्या टाळेबंदीतून मुक्तता मिळाली आणि देवीच्या भक्तांना नवरात्रोत्सव आनंदामध्ये साजरा करता आला. नवरात्रामध्ये सुद्धा देवीचे प्रत्यक्ष दर्शन मिळेल की नाही याबद्दल सुद्धा भाविक भक्त साशंक होते. मात्र नवरात्रामध्ये देवीचे प्रत्यक्ष दर्शन मिळत असल्यामुळे देवीच्या भक्तांमध्ये चैतन्याचे वातावरण या नवरात्रामध्ये बघावयास मिळाले. अमरावतीच्या कुलस्वामिनी श्री अंबादेवी आणि श्री एकविरा देवी यांच्या मंदिरामध्ये अष्टमी नवमी निमित्त होम आणि हवनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्री एकविरा देवी मंदिरामध्ये शेखर कुलकर्णी आणि स्वरा कुलकर्णी, राजेंद्र टेंबे आणि विजया टेंबे यांचे हस्ते होमाला आहुती देण्यात आली. तसेच श्री अंबादेवी मंदिरामध्ये माजी खासदार अनंत गुढे, रवींद्र खांडेकर व दीपा खांडेकर यांच्या हस्ते आहुती देण्यात आल्या. यावेळी गणेश जोशी, पांडुरंग वझुरकर, शैलेश पाठक, गोवर्धन पुराणिक इत्यादी पुजारी उपस्थित होते. या होम हवनाच्या पश्चात शारदीय नवरात्रोत्सवाची सांगता झाली. यावेळी सीमोल्लंघन करताना आदिशक्तीने राक्षसरूपी कोरोनाला पळवून लावावे हीच इच्छा प्रत्येक भाविकाच्या ओठावरील प्रार्थना होती. विदर्भ न्यूज करिता मल्हार पुंडलिक यांचा वृत्तांत.